तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला ऐतिहासिक यश मिळालं. Devendra Fadnavis यांच्या कार्यकर्तृत्वानं राजकीय वजन वाढल्याचं अधोरेखित झालं. आता राज्याला पहिल्या क्रमांकावरती आणणं आणि अपेक्षा पूर्ततेची वाट प्रशस्त करणं ही मोठी जबाबदारी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणाऱ्या Devendra Fadnavis यांच्या खांद्यावर राहणार आहे. त्या दृष्टीनं त्यांची पुढची वाटचाल ही अर्थातच संघर्षाची असणार आहे. बघूयात.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदी पुन्हा आलेत. गावांना जलयुक्त करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी, युवा मित्रांना अधिक सक्षम बनवण्यासाठी, बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी आणि नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी. त्याचमुळे आता अपेक्षापूर्तीची वाट प्रशस्त करणं ही मोठी जबाबदारी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या खांद्यावर राहणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांसमोरचं लक्ष आरक्षणाच्या ज्वलंत प्रश्नावर सर्वमान्य तोडगा काढणे, राज्यातील बळीराजाच्या शेतमालाला भाव मिळवून देणे, औद्योगिक विकास, रोजगाराबाबतची अपेक्षापूर्ती करणं, महाराष्ट्राचा जीडीपी आणखी वाढवण्यावर भर देणे.
2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राने विकासाची गती घेतली आहे. आता या गतीला आम्ही तसंच पुढे नेऊ. आता महाराष्ट्र थांबणार नाही, त्या गतीनं प्रगतीकडे महाराष्ट्र जाईल. आणि पायाभूत क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, उद्योगाचं क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रणी राहील असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतोय. आमची जी पहिली मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही तिघांनीही सगळे जे आमचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मागच्या काळामध्ये पहिल्यांदा शिंदेजी आणि आम्ही आलो तर 50 ओव्हरची मॅच होती, मग अजितदादा जॉईन झाले तर काळ कमी असल्यामुळे 20-20ची मॅच होती, आता टेस्ट मॅच आहे. त्याच्यामुळे नीट योग्यपणे धोरणात्मक निर्णय घेत पुढची पायाभरणी योग्य प्रकारे करत आपल्याला राज्याला पुढे न्यायचं आहे.
भारत किती लवकर तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनणार हे महाराष्ट्राच्या कामगिरीवर सर्वाधिक अवलंबून असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या लक्ष्याला महाराष्ट्रातून 1 ट्रिलियन डॉलरचं बळ देण्याची ग्वाही Devendra Fadnavis यांनी दिली आहे. त्यांचा हा संकल्प राज्यातील दिशा बदलणारा ठरणारा असेल हे नक्की. मुख्यमंत्री फडणवीसांसमोरचं लक्ष, मित्रपक्षांना सांभाळून सरकार चालवण्याची कसरत करावी लागेल. राज्यावरील कर्जाचा डोंगर न वाढता आश्वासनांची पूर्तता करण्यावर भर द्यावा लागेल. महाराष्ट्राला स्टार्टअपचा हब बनवणं, नवनवे उद्योग मोठ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये कसे येतील याकडे लक्ष द्यावं लागेल. महाराष्ट्र अजूनही गुंतवणूक योग्य आहे हे नव्यानं निर्माण करण्याची जबाबदारी फडणवीस यांच्यावर असेल. भूमाफिया अतिक्रमणाच्या विळख्यातून शहरांना मोकळं करावं लागेल. पुणे, मुंबई या बड्या शहरात सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात घरं उपलब्ध करण्यावर भर द्यावा लागेल.
संपूर्ण महाराष्ट्राचा पुन्हा विकास व्हावा, शेतकऱ्याच्या समस्याकडे लक्ष त्यांनी दिलं पाहिजे आणि त्यांनी खास करून जे आहे बेरोजगारीकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे जे आहे महागाईवर सुद्धा नियंत्रण ठेवून देवाभाऊंनी महाराष्ट्राचा कारभार सांभाळला पाहिजे.
स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांची अशी इच्छा आहे की त्यांनी बेरोजगारीवर जास्त लक्ष द्यावं, खास करून स्पर्धा परीक्षा पारदर्शकपणे करण्याचा प्रयत्न करावा.
अन्यायाविरुद्ध आणि विकासासाठी आवाज बुलंद करणारा तरुण झंझावात म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा राज्यात उदय झाला. देवेंद्र फडणवीस यांचे सामाजिक भाव आणि नेतृत्व गुणाचं नेहमीच कौतुक केलं जातं. त्यातूनच त्यांच्या शिरपेचात मुख्यमंत्री पदाचा तुरा पुन्हा एकदा खोवला गेलाय. त्याचमुळे नव्या कारकिर्दीत ते महाराष्ट्राच्या झोळीत काय टाकतात, कोणते महत्वाकांक्षी निर्णय घेतात याकडे लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.
तर देवेंद्र फडणवीस यांनी आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्याला दैनिक पुढारीचे चेअरमन एमिरेट्स आणि मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव आणि पुढारी समूहाचे चेअरमन आणि समूह संपादक डॉक्टर योगेश जाधव उपस्थित होते. दरम्यान शपथविधी सोहळ्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री पदाची सूत्र स्वीकारली. त्यांनी पहिली कॅबिनेट बैठकही घेतली. त्यानंतर डॉक्टर प्रतापसिंह जाधव आणि डॉक्टर योगेश जाधव यांनी महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या.